रोटरी क्लब ऑफ पुणेच्या कॅम्प शाखेतर्फे कराओके एकल गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेची प्राथमिक फेरी दिनांक 4 व 5 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते 6 या वेळेत जंगली महाराज रस्त्यावरील हार्मनी स्टुडिओ येथे पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये वय वर्ष 15 व त्यापुढील वयोगटातील इच्छुक भाग घेऊ शकतील. तसेच ही स्पर्धा रोटेरियन, खुला गट व दिव्यांग या विभागात घेतली जाणार असल्याचे रोटरी प्रांतपाल शीतल शहा व क्लबच्या अध्यक्षा वैशाली रावत यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी स्पर्धेचे समन्वयक व क्लबचे पदाधिकारी, सर्व रोटेरियन क्रांती शहा, नीता कुलकर्णी व अमित मुथा उपस्थित होते. ही गायन स्पर्धा गरजू लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेच्या निधी संकलनासाठी आयोजित करण्यात आली आहे. रोटरी क्लब ऑफ पुणे कॅम्पतर्फे नेहमीच विविध उपक्रम राबविले जातात. उभरत्या कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने या गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. या स्पर्धेची अंतिम फेरी 13 एप्रिल 2025 रोजी वानवडी येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवन येथे सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत पार पडणार असून विजेत्यांना रोख बक्षिसे, ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे.
मैं Rotarian Vaishali Rawal, President of Rotary Club of Pune Camp, proudly announce Rotary Idol. This is our signature program since 5 years, consistently years. Proudly and also to say that more than 200 participants are every year do take part in this Rotary Idol. We also have a noble cause for every year. This year we have the cause of cataract operations. So मैं अपील करना चाहूँगी कि जिसको ज़रूरत है कैटरैक्ट ऑपरेशन करवाने की, प्लीज़ हमसे संपर्क ज़रूर करें. We will help you in all the ways. Thank you.
Vidya Kulkarni, member of Rotary Camp Pune. मी सगळ्या लोकांना आव्हान करते की ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी या रोटरी आयडॉलमध्ये भाग घ्यावा आणि स्पॉन्सर्सनाही मी आव्हान करते की त्यांनी खरंच आम्हाला हेल्प केली तर खूप बरं होईल. आणि आम्ही जे कॅटरॅक्ट डोनेशन, I cataract ऑपरेशनसाठी आम्ही हे डोनेशन फंड देणार आहोत.
कधी कार्यक्रम?
हा कार्यक्रम 4 आणि 5 ऑडिशन आहे. 13 एप्रिलला मेगा फायनल, महात्मा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी येथे.
नमस्कार, मी Rotarian Kranti Shah, rotary club of Pune कॅम्पची सदस्य आहे.
यावर्षी आम्ही रोटरी आयडॉल ही कराओके सिंगिंग स्पर्धा दरवर्षीप्रमाणे घेऊन येतोय. 13 एप्रिल रोजी सकाळी महात्मा फुले ऑडिटोरियम इथे फायनल राऊंड आहे. तत्पूर्वी 4 आणि 5 एप्रिलला हार्मोनिक स्टुडिओ इथे ऑडिशन राऊंड्स आहेत. तर या सर्व कार्यक्रमामध्ये जे इंटरेस्टेड आहेत त्यांनी नक्की संपर्क साधावा. ही स्पर्धा दरवर्षी यशस्वी होते आणि त्याचा आनंद अनेक लोक घेतात. या स्पर्धेतून जे काही निधी उभा राहील तो आम्ही मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी करणार आहोत. तर नक्की तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा आणि या नोबल कॉजसाठी तुमच्याकडेही एक तुमच्याकडूनही कॉन्ट्रीब्युशन येईल याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रोटरियन शीतल शहा, रोटरी जिल्हा 3131 2024-25 प्रांतपाल. रोटरी क्लब पुणे कॅम्प सातत्याने गेले 5 वर्ष त्यांचा सिग्नेचर इव्हेंट रोटरी आयडॉल घेत आहे. The purpose of his event to encourage more communities to participate in music and the love for music. So याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टिसिपंटना इन्व्हाइट करणार आहे. त्यांच्याकडनं आपण ऑडिशन्स घेऊन त्यांना आपण प्रमोट करणार आहोत आणि त्यातनं जे विनर असतील त्यांना आपण चांगली बक्षिसे देणार आहोत. So participate in Rotary Idol, it's unique.
Last date कधी?
The last date of filling the form is on 2nd of April. 4 आणि 5 तारखेला ऑडिशन्स होणार आहेत आणि नंतर ग्रँड फिनाले होणार आहे. त्या ग्रँड फिनालेमध्ये एक साधारण 800 ते 1000 लोकांचं ऑडियन्स तिथे विटनेस करण्याकरता असणार आहे. अशा ह्या युनिक कार्यक्रमात तुम्ही पार्टिसिपेट करा.
एज ग्रुप कसा आहे?
एज ग्रुप अगदी 12-15 वर्षाच्या मुलापासून, 15 वर्षाची मुलं तुम्ही एक ॲझ्युम करा, 15 वर्षापासून ते 30पर्यंत आणि 30 टू 50 असे कॅटेगरीज आहेत. म्हणजे 15 ते 30, 30 ते 50 आणि 50 प्लस असे कॅटेगरीज आहेत. त्या तिन्ही कॅटेगरीमध्ये त्यांच्या त्यांच्या एनर्जी लेवलप्रमाणे त्यांना गाणी म्हणून पार्टिसिपेट करता येईल. दिव्यांगाची एक स्पेशल कॅटेगरी आहे की आम्ही दिव्यांगांना सुद्धा प्रमोट करतो आहे. त्यांच्यामध्ये पण प्रचंड टॅलेंट आहे. ते टॅलेंट काढून त्यांना पण आम्ही त्यांच्या लाईफमध्ये मोटिवेशन देण्याकरता आम्ही हा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्याच्यातनं आम्ही जे काय आम्हाला निधी येईल त्यातनं आम्ही फ्री कॅट्रॅक्ट सर्जरीज करणार आहोत. गरीब लोकांच्या रिमोट एरियामध्ये राहणाऱ्या आजी आजोबांना जाऊन, ज्यांची परिस्थिती अगदी एकदम एकदम तळागाळाची लोकं आहेत, अशा लोकांच्या घरी जाऊन त्यांच्याकडनं स्क्रीनिंग करून त्यांना आम्ही कॅट्रॅक्ट सर्जरीज फ्रीमध्ये करणार आहोत त्याच्यामध्ये. धन्यवाद.